हां, तर महाले साहेब, ही इच्छा अशी आहे की आपल्या घरात बरेचसे पुस्तकं असतात, ते माहिती पण असतात, आपण ते कधी वाचतही नाही आणि रद्दीत जातात. तर कमीत कमी या पुस्तकाच्या माध्यमातून पालकांमध्ये, आईवडिलांमध्ये, शेजाऱ्यांमध्ये एक प्रेरणा निर्माण होईल आणि युवा पोरांसाठी, आपल्यासाठी, तब्येतसाठी काहीतरी माहिती मिळेल. जसं आता हे बघा, म्हाताऱ्या लोकांच्या आरोग्यासाठी किंवा खूप लोकांच्या आरोग्यासाठी हे पुस्तक आहे. मुलांचं अभ्यासात लक्ष वाढावं म्हणून हे मनशक्तीचं पुस्तक आहे. तर असं खूप साहित्य प्रत्येकाच्या घरी असतं. आणि म्हणून आता ही याच्यातनं काही पैसे कमवणं हा हेतू नाही, तर हेतू हाच आहे की मुलांपर्यंत ही माहिती जावी. चला, तुमचं शूटिंग करूया मॅडम. आम्ही इथं काय केलं, बस थांबव गं. मॅडमची इच्छा होती की सुसंस्कृत समाज बनला पाहिजे, असा हा विचार आहे. तुम्ही आता याला हात लावा तिघां मिळून सर्वांनी मिळून. हां, तर अशा रीतीने आम्ही ग्रंथालयाचं उद्घाटन केलं. आज गुढीपाडव्याचा दिवस आहे आणि महाले साहेब हे गुणवान आहेत, समाधानी आणि चांगले व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या हातून पोरांना, तर बाबा घेऊन जा पुस्तक वाचायला, 8 दिवसांनी आण, मात्र 8 दिवसांनी आण याच्यासाठी, नाही तर ते पुन्हा रद्दीत पडेल. चला बस कर.